नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्य सहकारी बँकेतल्या 1,500 कोटी रुपयांच्या गैरव्यवहारांची चौकशी करणार, सहकार मंत्री सुभाष देशमुख यांचं विधानसभेत निवेदन. कोल्हापूरात उच्च न्यायालयाचं खंडपीठ स्थापन करण्याबाबत सरकार आग्रही भूमिका मांडेल, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत ग्वाही. विधानसभेतल्या 19 आमदारांचं निलंबन मागे घेण्याबाबत सरकार अनुकूल, उद्या निर्णय अपेक्षित. सोशल मिडियाचा वापर करून युवकांना दगडफेकीसाठी चिथावणी देणं ही पाकिस्तानची कुरापत, राजनाथ सिंग यांचा लोकसभेत दावा. प्रस्तावित वकील कायद्याला विरोध करण्यासाठी वकिलांचं देशभर आंदोलन, कामकाजावर विपरीत परिणाम. आर्थिक नियोजन कोलमडलेल्या शेतकऱ्यांकडून किमान धान्य तरी खरेदी करा, संघर्ष यात्रेदरम्यान शेतकऱ्यांची विरोधकांकडे मागणी. राज्यात उष्णतेची लाट कायम, उष्माघाताचे 4 बळी, अकोल्यात सर्वाधिक 44 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद, कोल्हापूर साताऱ्यात काही ठिकाणी पाऊस. राज्यात तापमानाची हीच परिस्थिती पुढचे 2 दिवस कायम राहणार, अनेक भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा, नागरिकांनी सावध राहण्याचं आवाहन. आणि स्वाईन फ्लूमुळे पुण्यात आतापर्यंत 26 जणांचा मृत्यू. आता सविस्तर वृत्त. विधानसभेतल्या 19 आमदारांचं निलंबन मागे घेण्यासाठी सरकार सकारात्मक असून उद्या याबाबत निर्णय जाहीर केला जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानपरिषदेत स्पष्ट केलं.
विरोधी पक्षाला सभागृहाच्या बाहेर ठेवून कामकाज करण्यात आम्हालाही रस नाही आणि म्हणून मी अतिशय स्पष्टपणे सांगतो की या संदर्भातला सकारात्मक निर्णय आम्ही उद्या घेऊ. आता फक्त एवढंच आहे की सगळ्या, कारण त्या सभागृहाचाही तो सन्मान आहे, त्यामुळे त्या संदर्भातली घोषणा जी आहे ती त्याच सभागृहात केली पाहिजे, ती या सभागृहात करता येणार नाही. म्हणून आज एवढंच सांगतो की विरोधी पक्षाच्या संदर्भातला, म्हणजे जे निलंबित आमदार आहेत त्या संदर्भातला सकारात्मक निर्णय उद्या आम्ही घेऊ.
विधान परिषदेत आज राज्याचा यंदाचा अर्थसंकल्प एकमतानं मंजूर करण्यात आला. मनोधैर्य योजनेअंतर्गत बलात्कार पीडितेच्या पुनर्वसनासाठी देण्यात येणारी 3 लाख रुपयांची मदत 10 लाख रुपयांपर्यंत वाढवण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन महिला आणि बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे यांनी विधान परिषदेत विशेष सत्रात दिलं. या योजनेची व्याप्ती वाढवण्यासाठी सरकार सकारात्मक निर्णय घेईल, असंही त्या म्हणाल्या.
गोव्या एवढा त्याला निधी उपलब्ध करून द्यावा आर्थिक सहाय्य करण्यासाठी, तर त्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. 10 लाखापर्यंतचा निधी उपलब्ध करण्यासाठी सकारात्मक पावले उचलण्याचा विभागाने निर्णय घेतला आहे. अर्थातच हा निर्णय फक्त महिला बाल विकास विभाग न घेता अर्थ विभाग असेल, हेल्थ विभाग असेल, गृह विभाग असेल, या सर्वांना बरोबर घेऊन कमिटीतले सगळे अहवाल तयार करून कॅबिनेटमध्ये लवकरात लवकर आम्ही याच्यामध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
राज्यात बिअर बार तसंच मद्य विक्री केंद्रांना महापुरुष, गडकिल्ले आणि देवदेवतांची नावं देण्याला अटकाव करण्यासंदर्भातला प्रस्ताव येत्या पावसाळी अधिवेशनात आणणार असल्याची ग्वाही उत्पादन शुल्क मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानपरिषदेत दिली. औरंगाबाद जिल्ह्यातले घाटशेंद्रा इथले शेतकरी रामेश्वर भुसारे यांना मंत्रालयात पोलिसांकडून मारहाण झालेली नाही असं गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी आज एका निवेदनाद्वारे स्पष्ट केलं. गारपिटीमुळे भुसारे यांच्या पॉलीहाऊसचं नुकसान झालं असून त्याची भरपाई देण्याबाबत शासन सहानुभूतीपूर्वक विचार करेल अशी ग्वाही रणजित पाटील यांनी दिली असल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. राज्य सहकारी बँकेतील 1,500 कोटी रुपयांच्या गैरव्यवहारांची चौकशी करण्यासाठी निवृत्त न्यायाधीशांची नियुक्ती करण्यात येईल आणि ही चौकशी 6 महिन्यात पूर्ण करण्यात येईल असं सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी आज विधानसभेत सांगितलं. अशा गैरव्यवहारांची 2000 प्रकरणं आहेत, त्यापैकी 1000 प्रकरणांमध्ये आरोपपत्र दाखल केलं असल्याचंही ते म्हणाले. राज्याच्या अंदाजपत्रकाला अर्थात महाराष्ट्र विनियोजन विधेयकाला मंजुरी देण्यात आली. तसंच करविषयक कायदे विधेयकही विधानसभेत संमत झाल्याचं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. कोल्हापूरसाठी न्यायालयाचं खंडपीठ किंवा फिरतं खंडपीठ स्थापन करण्याबाबत विधी आणि न्याय खात्याचे मंत्री या नात्यानं मुंबई उच्च न्यायालय आणि मुख्य न्यायमूर्तींकडे स्वतः आग्रह धरू आणि खंडपीठासाठी राज्य शासन शिफारस करेल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिलं. राज्य सरकार ॲग्रिकल्चर सोलर फीडर ही योजना आखत असून या अंतर्गत सौर ऊर्जेचा प्रकल्प आणि शेतीसाठी फीडरही देण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याला वीज मिळेल, परिणामी शेतीला पाणी पुरवता येईल असं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. अमरावती जिल्ह्यात इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजनेच्या लाभार्थ्यांना वेळेवर अनुदान देण्यात हयगय करणाऱ्या नायब तहसीलदारांना त्वरित निलंबित करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी सदनात सांगितलं. विधानसभेत विरोधकांनी आजही बहिष्कार मागे घेतलेला नाही. विरोधकांच्या अनुपस्थितीतच कामकाजाला प्रश्नोत्तराच्या तासानं सुरुवात झाली.
जम्मू काश्मीरमध्ये घुसखोरांना आणि दहशतवाद्यांना सुरक्षा दलं चोख प्रत्युत्तर देतच राहतील, असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी आज लोकसभेत सांगितलं. दहशतवाद्यांबरोबर झालेल्या चकमकीच्या वेळी सुरक्षा दलांवर झालेल्या दगडफेकीच्या घटनांसंदर्भात विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. सोशल मीडियाचा वापर करत युवकांना दगडफेकीसाठी चिथावणी देणं ही पाकिस्तानस्थित दहशतवादी गटांची नवी शक्कल असल्याचं राजनाथ सिंग यांनी सांगितलं. हे दहशतवादी गट युवकांची दिशाभूल करत असल्याचं ते म्हणाले. कोणत्याही स्वरूपातला दहशतवादाचा भारत पाडाव करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. बँक खात्यांमध्ये किमान शिल्लक न ठेवता दंड आकारण्याचा निर्णय मागे घेण्याचे निर्देश रिझर्व्ह बँक आणि सरकारनं बँकांना द्यावेत अशी मागणी काँग्रेसचे खासदार के. सी. वेणुगोपाल यांनी आज लोकसभेत केली. ही संघटित लूट असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. वैद्यकीय प्रवेशासाठीची राष्ट्रीय सामायिक प्रवेश परीक्षा अर्थात नीट 25 वर्षावरील उमेदवारांनाही देण्याची परवानगी सर्वोच्च न्यायालयानं दिली आहे. या परीक्षेसाठीचे ऑनलाईन फॉर्म भरण्याची मुदत 5 एप्रिलपर्यंत वाढवण्यात आली आहे. नीट परीक्षा देण्यासाठी 25 वर्ष वयाच्या असलेल्या बंधनाविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. राष्ट्रीय राज्य महामार्गापासून मद्यविक्रीच्या दुकानांसाठी असलेली 500 मीटरची मर्यादा सर्वोच्च न्यायालयानं कमी करून ती 220 मीटर केली आहे. महामार्गावरच्या ज्या गावांची लोकसंख्या 20,000 आहे त्या हमरस्त्यावर 220 मीटर अंतरावर मद्यविक्रीला परवानगी दिली जाणार आहे. मुख्य न्यायमूर्ती जे. एस. खेहर यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या न्यायमूर्ती डी. वाय. चंद्रचूड आणि एल. एन. राव यांच्या खंडपीठानं आज हा निकाल दिला. 20,000पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या गावालगत महामार्गावरील मद्यविक्रीसाठी पूर्वीचेच नियम कायम राहणार आहेत, असंही या निकालात स्पष्ट करण्यात आलं आहे. मुंबईतल्या जे. जे. रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉ. तात्याराव लहाने यांना मुंबई उच्च न्यायालयानं नोटीस जारी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांना उपचारानंतर तुरुंगात परत पाठवण्याचा आदेश न्यायालयानं दिला होता. मात्र तरीही त्यांना आणखी काही दिवस खासगी रुग्णालयात ठेवण्यात आलं होतं. याबाबत न्यायालयानं त्यांना नोटीस बजावली असून 4 आठवड्यात स्पष्टीकरण मागितलं आहे. बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी भुजबळ सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. शेतकऱ्यांसाठी मदतीच्या उपाययोजनांबरोबरच सरकारनं धान्य खरेदी केंद्र सुरू करण्याची संघर्ष यात्रेत मागणी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी विरोधी पक्षांनी काढलेली चांदा ते बांदा संघर्ष यात्रा आज वाशिम जिल्ह्यात पोहोचली. नागरतास इथं यानिमित्त जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. कर्जमाफीचा मुद्दा सभागृहात लावून धरणाऱ्या 19 आमदारांचं निलंबन करून आपण शेतकरी विरोधी असल्याचं सरकारनं दाखवून दिल्याचं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळी सांगितलं. निवडणुकीत मतं मिळवण्यापुरतं अच्छे दिनचं स्वप्न दाखवणाऱ्या भाजपानं शेतकऱ्यांचा विश्वासघात केल्याचा आरोप माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला. जोपर्यंत सरकार कर्जमाफी देत नाही तोपर्यंत हा संघर्ष सुरूच राहणार असल्याचं ते म्हणाले.
संघर्ष यात्रेत सहभागी झालेल्या नेत्यांनी यावेळी शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. शासनाच्या तूर खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांना त्रास सोसावा लागत असून महिन्याभरापासून मालाची खरेदी थांबल्यानं शेती आणि इतर कामांवर परिणाम झाल्याची तक्रार शेतकऱ्यांनी केली. दरम्यान संघर्ष यात्रेची हिंगोली इथंही जाहीर सभा आज झाली. यावेळी अजित पवार तसंच माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी शेतकरी अडचणीत आला असून सरकारचं आर्थिक नियोजन कोलमडलं असल्याची टीका केली. शेतकऱ्यांनी एकजूट होऊन सरकारला जाब विचारला पाहिजे असंही चव्हाण म्हणाले. यावेळी जयंत पाटील, अबू आझमी, दिलीप वळसे पाटील, सुनील केदार यांच्यासह शेतकरीही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. देशभरातल्या अनेक ठिकाणी वकील संघटनांनी आज काम बंद आंदोलन पुकारलं. वकील कायद्याच्या दुरुस्तीमधल्या प्रस्तावित तरतुदीमुळे वकिलांच्या संघटनेच्या स्वायत्ततेला धोका आहे, तसंच वकिलांच्या अधिकारांना कात्री लागणार आहे असं बार काउन्सिल ऑफ इंडियाचं म्हणणं आहे. त्यामुळे या प्रस्तावित तरतुदीच्या निषेधार्थ बार काउन्सिलनं देशातल्या सर्व वकील संघटनांना न्यायालयीन कामकाजापासून अलिप्त राहण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार काही वकील संघटनांनी आज काम बंद ठेवलं. कोल्हापूर जिल्ह्यात सर्व न्यायालयीन कामकाज वकिलांनी बंद ठेवलं होतं.
हे जे बिल आहे ज्यामध्ये ज्या प्रस्तावित दुरुस्त्या आहेत ह्या दुरुस्त्या अनडेमोक्रेटिक आहेत, अँटी लॉयर आहेत आणि ड्रॅकोनियन आहेत. म्हणजे ज्या ह्या राक्षसी वृत्तीच्या दुरुस्त्या ज्या करण्यास सुचवण्यात आलेल्या आहेत त्यांचा आम्ही विरोध करतोय. Bar association, bar council, bar council of इंडियाची स्वायत्तता हिरावून घेणाऱ्या ह्या दुरुस्त्या आहेत. वकिलांच्यावर त्यांच्या व्यवसायावर गदा आणणाऱ्या ह्या दुरुस्त्या आहेत आणि त्यामुळे ह्या दुरुस्त्यांना आम्ही विरोध करतोय. जोपर्यंत हे बिल मागे घेतलं जात नाही तोपर्यंत बार काउन्सिल ऑफ इंडिया मार्फत हे आंदोलन चालवण्यात येणार.
बुलडाणा जिल्ह्यातल्या खामगाव इथं जिल्हा सत्र न्यायालयातील वकील या आंदोलनात सहभागी झाले होते. नाशिक इथेही वकील संघटना आजच्या आंदोलनात सहभागी झाली होती. अयोध्येतली विवादित भूमी ही श्रीरामांचं जन्मस्थान असल्याचं सांगून इथे मंदिर बांधण्यासाठी सोमनाथ मंदिराच्या धर्तीवर संसदेत कायदा करावा अशी मागणी विश्व हिंदू परिषदेचे संयुक्त महामंत्री डॉ. सुरेंद्र कुमार जैन यांनी केली. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. या भूमीवर राम मंदिर उभारण्यासाठी संपूर्ण 70 एकर भूमी हिंदू समाजाकडे सुपूर्द करावी. मुस्लिम समाजानं 1991 मध्ये सरकारला याआधी सांगितल्याप्रमाणे हे स्थान हिंदूंकडे सोपवावं असंही त्यांनी सुचवलं. हिंदूंसाठी अयोध्येचं मोठं महत्त्व असल्याचं ते म्हणाले. सशस्त्र पलटणीमध्ये कार्यरत असणारे जवान भोजलिंग मोहन काळेल हे युद्ध सरावाच्या काळात शहीद झाले. भोजलिंग काळेल सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यातल्या दंडाचीवाडी लक्ष्मीनगरचे रहिवासी आहेत. जवान काळेल मध्य प्रदेशमध्ये बबीना इथं शहीद झाले असून त्यांचं पार्थिव उद्या मूळ गावी पोहोचणार आहे. त्यानंतर काळेल यांना अखेरची मानवंदना देण्यात येणार आहे.
राज्यात उष्णतेची लाट आली असून त्यामध्ये 4 व्यक्तींचा बळी गेला आहे. यामध्ये बीड, औरंगाबाद, धुळे आणि सोलापूरमधील प्रत्येकी एका व्यक्तीचा समावेश आहे. गेले 2 दिवस राज्यातल्या अनेक जिल्ह्यात पारा 40 अंशांपर्यंत पोहोचला आहे.
आम्ही ग्रामस्थांना सांगितलेलं की दुपारच्या वेळेस बाहेर पडायचं नाही, जास्त जास्त पाणी पिण्यात यावं, तसेच बाहेर पडताना कपडा वगैरे बांधून बाहेर पडावं.
संपूर्ण इथं सह्याद्रीच्या रांगा आहेत. इकडे माझ्या लेफ्ट साईडला, आपल्या लेफ्ट साईडला खजिना डोंगर आहे. त्यामुळे ह्या ज्या सह्याद्रीच्या रांगा आहेत ह्या दुपारी संपूर्ण सूर्यकिरणामुळे म्हणजे एकदम गरम होतात. एकदम म्हणजे इथलं जे डोंगर आहे ते खरोखर म्हणजे पूर्ण दगडाचे आणि कणखर दगडाचे असल्याकारणाने इथलं तापमान वाढतं.
राज्याचे आरोग्यमंत्री डॉ. दीपक सावंत यांनी उष्माघातापासून बचाव करण्यासाठी जनतेला काही सूचना केल्या आहेत.
12 ते 4 म्हणजेच दुपारच्या कडाक्याच्या उन्हामध्ये बाहेर जाणं टाळा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सैल सुती कपडे वापरा. आवश्यकता असल्यास डोळ्याला गॉगल लावा, डोक्यावर टोपी घाला. त्याचबरोबर थंड पाण्यात गुंडाळलेला टॉवेल आपल्या गळ्याभोवती ठेवा. प्रतिबंधक उपायाची साथ म्हणजेच उष्माघातावर मात.
सर्व रुग्णालयांना उष्माघाताच्या रुग्णांसाठी एक स्वतंत्र कक्ष उभारण्याच्या सूचना आरोग्य मंत्रालयानं दिल्या आहेत. राज्यात तापमानाची हीच परिस्थिती पुढचे 2 दिवस राहणार असून उत्तर मध्य महाराष्ट्रात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक आणि मराठवाड्यामधील काही जिल्ह्यांमध्ये दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. उद्या आणि परवा मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी पावसाच्या सरी पडण्याचा अंदाजही हवामान खात्यानं वर्तवला आहे. दरम्यान भिरा इथं मंगळवारी नोंदवल्या गेलेल्या 46.5 अंश सेल्सिअस तापमानाबद्दल प्रश्नचिन्ह उभं राहिलं असून हवामान विभागानं इथल्या वेधशाळेमधील मापन यंत्रणा तपासण्यासाठी एका अधिकाऱ्याला पाठवलं आहे. भिरा इथं हंगामी वेधशाळा असून ती मुख्यतः पावसाच्या मापनासाठी उभारण्यात आली आहे. दाट जंगलांनी वेढलेल्या आणि तटवर्ती भागातल्या भिरेमध्ये एवढं अधिक तापमान असणं हे शंकास्पद असल्याचं हवामान खात्यानं म्हटलं आहे. राज्यात नांदेड आणि परभणीमध्ये 42 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यात गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड इथं सुमारे अर्धा तास विजेच्या कडकडाटासह पाऊस झाला. सर्वसामान्यपणे वैशाख वणवा असं आपल्याकडे म्हटलं जातं, परंतु यावर्षी चैत्राच्या प्रारंभीच सूर्यदेव कोपले असून महाराष्ट्रासह मध्य भारत आणि उत्तर भारत उष्णतेच्या लाटेमुळे होरपळत आहे. महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, दिल्ली या भागात सध्या अतितीव्र उन्हाच्या झळा नागरिकांना सोसाव्या लागत आहेत. पुणे, पिंपरी चिंचवड आणि ग्रामीण परिसरात स्वाईन फ्लूची साथ आली असून आज या आजारानं एका महिलेचा मृत्यू झाला. पुणे शहर आणि भागात जानेवारीपासून स्वाईन फ्लूची लागण होणाऱ्या रुग्णांचं प्रमाण वाढत आहे. या आजारानं गेल्या 3 महिन्यात आतापर्यंत 26 जण दगावले असल्याची माहिती पालिकेच्या आरोग्य विभागाचे प्रमुख डॉ. SP परदेशी यांनी दिली.
स्वाईन फ्लूमुळे वृद्ध आणि महिला दगावण्याचं प्रमाण जास्त आहे, असंही त्यांनी सांगितलं. स्वाईन फ्लूचा प्रसार रोखण्यासाठी पालिकेनं औषध फवारणी केली असून प्रतिबंधक गोळ्या आणि लस उपलब्ध करून दिल्या आहेत. तसंच रुग्णालयांमध्ये तातडीनं उपचार करण्यासाठी उपाययोजना केली आहे. पुणे परिसरातल्या 17 रुग्णालयांमध्ये गर्भवती आणि मधुमेहींसाठी स्वाईन फ्लूची लस मोफत देण्यात येत आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 24, नागपूर 43 आणि 23, पुणे 40 आणि 22, औरंगाबाद 40 आणि 24, नाशिक 40 आणि 22, कोल्हापूर 38 आणि 24, रत्नागिरी 33 आणि 25, सोलापूर 42 आणि 26, अमरावती 42 आणि 25. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य सहकारी बँकेतल्या 1,500 कोटी रुपयांच्या गैरव्यवहारांची चौकशी करणार, सहकारमंत्री सुभाष देशमुख यांचं विधानसभेत निवेदन. कोल्हापूरात उच्च न्यायालयाचं खंडपीठ स्थापन करण्याबाबत सरकार आग्रही भूमिका मांडेल, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत ग्वाही. विधानसभेतल्या 19 आमदारांचं निलंबन मागे घेण्याबाबत सरकार अनुकूल, उद्या निर्णय अपेक्षित. सोशल मीडियाचा वापर करून युवकांना दगडफेकीसाठी चिथावणी देणं ही पाकिस्तानची कुरापत, राजनाथ सिंग यांचा लोकसभेत दावा. प्रस्तावित वकील कायद्याला विरोध करण्यासाठी वकिलांचं देशभर आंदोलन, कामकाजावर विपरीत परिणाम. आर्थिक नियोजन कोलमडलेल्या शेतकऱ्यांकडून किमान धान्य तरी खरेदी करा, संघर्ष यात्रेदरम्यान शेतकऱ्यांची विरोधकांकडे मागणी. राज्यात उष्णतेची लाट कायम, उष्माघाताचे 4 बळी, अकोल्यात सर्वाधिक 44 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद, कोल्हापूर साताऱ्यात काही ठिकाणी पाऊस. राज्यात तापमानाची हीच परिस्थिती पुढचे 2 दिवस कायम राहणार, अनेक भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा, नागरिकांनी सावध राहण्याचं आवाहन. आणि स्वाईन फ्लूमुळे पुण्यात आतापर्यंत 26 जणांचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.